नमस्कार, Ankita's Recipe Marathi या चॅनलवरती आपले अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज इथे आपण बनवणार आहे शेंगापोळी. खमंग शेंगापोळी आपण एका सणासुदीला बनवतो, खास करून वेळ अमावस्येला म्हणा, संक्रांतीला म्हणा, आपण हे खास करून शेंगापोळी म्हणा, गुळपोळी आपण हे बनवतो. ते कसं बनवायचं ते इथे आपण पाहणार आहेत. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. त्याआधी लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून नवनवीन रेसिपीज तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर इथे आपण शेंगदाणे घेतलेले आहेत. 1 किलो शेंगदाणे इथे आपण घेतलेले आहेत. 1 किलोची शेंगदाण्याची पोळी कशी बनवायची ते इथे आपण पाहणार आहे. तर शेंगा भाजून घेतलेला आहे. इथे आपण शेंगा भाजून त्याचे साल काढून घेतलेले आहे आणि इथे तीळ पण भाजून घेतलेले आहे. आपण 200 ग्राम इतकं आपण तीळ घेतलेले आहेत भाजून, मस्त खमंग भाजून घ्यायचे, म्हणजे तीळ व्यवस्थित असे कुरकुरीत होण्यापर्यंत. तर त्यानंतर आपण इथे गूळ घेतलेला आहे. गूळ किमान 1 किलोला एक किलो शेंगदाण्याला 1 किलोचा अंदाज आहे, पण थोडं गोड कमी हवं असेल तर तुम्ही कमी करू शकता आणि जास्तही घेऊ शकता. 1 किलोला 1 किलो शेंगदाण्याचं गूळ लागतं. शेंगदाण्याची पोळी करायला समान प्रमाण लागतं. गूळ तुम्हाला कमी हवा असेल तर तुम्ही कमी घेऊ शकता. तर चला तरी ते आपण मिक्सर करून घेऊयात. म्हणजे सुरुवातीला आपण शेंगदाण्याचं पुरण कसं बनवायचं ते इथे पाहणार आहेत. तर इथे आपण आधी शेंगदाणे घालून घेतले आणि त्यानंतर गूळ घालून घ्यायचा. शेंगदाणे आणि गूळ घालून मिक्सर करून घ्यायचा. अशा पद्धतीने इथे असायला पाहिजे. इथे पाहू शकता खूप असा एकदम बारीक असाही नसावा आणि एकदम जाड पण नसावा, अशा पद्धतीचा आपण इथे पाहू शकता. अशा पद्धतीने आपण मिक्सर करून घेतलं. आता पुन्हा आपण अशाच पद्धतीने शेंगदाणे आणि गूळ इथे आपण घालून घ्यायचं आणि मिक्सर करून घ्यायचं. थोडंसं शेंगदाणे आणि थोडं गूळ असं आपण क्वांटिटीमध्ये घालायचं आणि मिक्सर करून घ्यायचं आहे. आता हे सगळं मिक्सर करून घ्यायचं. शेंगदाणे आणि गूळ हे आता आपण संपूर्ण मिक्सर करून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता शेंगदाण्या इतकं आपण गूळही घालायचं आहे यामध्ये. अशा पद्धतीने आपण मिक्सर करून घ्यायचं आहे. खूप असं जाडसरही नाही आणि खूप असं पातळही नाही, असं आपण हे मिक्सर करून घेतलेलं आहे. तर इथे पाहू शकता आपण तीळही भाजून घेतलेले आहेत. ते तीळही आता आपण मिक्सरमध्ये घालून घ्यायच्या. तिळामध्ये आपण गूळ घालून घ्यायचं. आता हेही मिक्सर करून घ्यायचं. तिळामध्येही गूळ घालून घ्यायचं, कारण त्याचा ते पण आपण हे सगळं वाटून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता तीळ आणि गूळ हेही वाटून घेतलेलं आहे. आता हेही मिक्स करून घ्यायचं आहे ह्याच पुरणमध्ये.
हे सगळं एकजीव करून घ्यायचं. इथे पाहू शकता आपलं हे पुरण तयार आहे शेंगाचं. इथे पाहू शकता तुम्ही हवं असल्यास असंही बनवू शकता, पण कोरडापेक्षा आपण थोडंसं पाणी घालून याला आपण व्यवस्थित मळून ठेवून द्यायचं एक रात्रीसाठी, म्हणजे 4-5 तासासाठी. तर इथे थोडंसं गरम पाणी करून घेतलेलं आहे आणि हे एकजीव करून घ्यायचं हे पुरण सगळं. थोडंसं पाणी घालून हे मिक्स करून घ्यायचं आणि ह्याला आपण रात्रभर ठेवणार आहे आणि सकाळी करून घेणार आहे. आणि अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी अंकिता रेसिपी मराठी या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून नवनवीन रेसिपीज तुमच्यापर्यंत पोहोचू शकतील. तर इथे पाहू शकता अशा पद्धतीने आपण एकजीव करून घेतलेला आहे. आता आपण हे एका पातेलीत आपण काढून घ्यायचं आहे. हे संपूर्ण एकजीव करून घेतलं. यामध्ये थोडंसं पाणी घालून घेतलेलं आहे. तुम्हाला कोरडा बनवायचा असेल तर तुम्ही कोरडाही बनवू शकता. तर पाणी घालून ह्याला रात्रभर ठेवून द्यायचं आहे, मस्त भिजून घ्यायचं आहे, म्हणजे त्यामधील तेल पण सुटते आणि खमंग पोळ्या बनतात. पोळ्या बनवून घेतल्यावर 8 ते 10 दिवस टिकतात. तर इथे आपण ह्या पातेल्यामध्ये काढून घ्यायचे. संपूर्ण आपण शेंगदाण्याचं पुरण बनवून घेतलेलं आहे, ते आता आपण बंद करून ठेवून द्यायचे, रात्रभर भिजू द्यायचे. हे पातेल्यामध्ये आपण ठेवून घेतलेले आहे, स्टीलच्या भांड्यात आपण ठेवून घेतलेलं आहे. याचं तेल सुटतो आणि मस्त भिजलं जातं, मस्त फुगलं पण जातं आणि त्याची पोळी खूप छान लागते. कुठेही प्रवासाला वगैरे जाताना तुम्ही ही अशा पद्धतीचे बनवू शकता. सध्या वेळ अमावस्याचा आणि संक्रांतीला हे पोळीचं खूप मान आहे, हे पोळी आपण बनवतोच. तर इथे आपण मैद्याचं पीठ घेतलेलं आहे. इथे आपण मैद्याचं पीठ घेतलेलं आहे, तुम्ही कोणताही घेऊ शकता, गव्हाचं पीठही घेऊ शकता, हवं असल्यास मैदाही तुम्ही घेऊ शकता. तर इथे मी मैदा घेते, छान कुरकुरीत आणि खूप दिवस टिकतात मैद्याची पोळी. तर इथे मी मैदा घेते. आता आपण इकडे मैदा घेऊन हे मळून घ्यायचे. यामध्ये मीठ घालून घ्यायचं 1 चम्मच. हे किमान अर्धा किलो मैदा आहे, ते आपण इथे मळून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी घालून आपण हे व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. इथे पाहू शकता हे खास करून सोलापूरला, आमच्या सोलापूरला जास्त बनवतात, जास्त प्रमाणात आपली ही रेसिपी आहे. मैद्यामध्ये घालून करायची आपली पद्धत आहे. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा, तुम्हालाही खूपच आवडेल अशी ही रेसिपी असणार आहे. अगदी सोलापुरी स्टाईलमध्येही मी बनवलेली आहे.
तर इथे आपण मैदा व्यवस्थित थोडं थोडं पाणी घालून व्यवस्थित मळून घ्यायचे. तर अशा पद्धतीने आपण हे गोळा बनवून घ्यायचा. तर इथे आपला संपूर्ण एकजीव करून घेतला आणि एक गोळा तयार झाला. आता हे व्यवस्थित मळून घ्यायचे आणि त्यावर आपण थोडंसं तेल लावून घ्यायचे. तेल घालून याला एकजीव करून घ्यायचं. इथे पाहू शकता आपण इकडे तेल घालून घेतलं आणि पिठाला व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. आता इथे हा मैदा मळून तयार आहे. याला आपण 5 ते 10 मिनिट ठेवून घ्यायचे, व्यवस्थित भिजू द्यायचे. मैदा किती व्यवस्थित मळून घेतो तेवढ्या पोळ्या मस्त होतात. खूप अशी पातळही नाही बनवायचे, अगदी चपातीचं पीठ कसं बनवतो तशाच पद्धतीनं मैदा मळून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने हा गोळा इथे बनवून घेतला. आता आपण ह्याला ना एका पातेलीमध्ये ठेवून घ्यायचे. 5 ते 10 मिनिटासाठी आपण ह्याला झाकण लावून रेस्ट देऊयात. आता यावर एक झाकण लावून ठेवायचे. आता इथे आपला काल रात्री आपण हे पुरण बनवलेलं शेंगाचं, तर इथे आपलं हे पुरण व्यवस्थित भिजून तयार आहे. इथे पाहू शकता असा एक गोळा बनवून घ्यायचा. त्याला तेलही सुटलेलं आहे, तुम्ही इथे पाहू शकता तेलही सुटते आणि व्यवस्थित भिजलं जातं. त्यामुळे रात्री भिजवून घ्यायचा आणि सकाळी बनवायच्या पोळ्या बनवताना. तर इथे पाहू शकता एकदम 2 गोळ्या आता आपण इथे बनवून घेतलेला आहे. 2 गोळे आपण इथे बनवून घेतले. 2 पोळे मी कसं बनवायचं ते इथे बनवून दाखवणार आहे. तर इथं मैद्याचं पीठ इथे व्यवस्थित भिजलेलं आहे 10 मिनिटानंतर. तर इथे पाहू शकता थोडंसं आपण गोळा घ्यायचा आणि अशा पद्धतीने त्याला हाताच्या साहाय्याने मोठं करून घ्यायचं आहे. आणि आता थोडंसं पिठात डुबवून आपण पारंपरिक पद्धतीने याला आपण भरून घ्यायचे. पारंपरिक पद्धतीने आपण इथे पोळी बनवणार आहे. तर पारंपरिक पद्धतीने आपण पुरण भरून घ्यायचे. इथे पाहू शकता अशा पद्धतीने आपण हे शेंगाची पोळीसाठी भरून घेतोय. पारंपरिक पद्धतीने आपण हे बनवून व्यवस्थित एकदम भन्नाट अशी आणि ह्या थंडीच्या दिवसामध्ये खूप अशी फायदेशीर आणि शरीरासाठी पण खूप आयर्नयुक्त शेंगापोळी असते. त्यामुळे या थंडीमध्ये आवर्जून गोड खाण्याची इच्छा होत असेल तर ही शेंगापोळी नक्की ट्राय करा. अगदी तुम्ही झटपटही बनवू शकता. जसं आपण मिक्सर करून घेतलं जेव्हा कोरडं होतं तसंही तुम्ही बनवू शकता. तर इथे पाहू शकता यामध्ये आपण भरून घेतलं आणि कडेकडेने लाटून घ्यायचे. कडेकडेने लाटून अशी ही गोल अशी पोळी तयार करून घ्यायची. दोन्ही पोळी आता आपण एकसाथ लाटून घेऊयात. तर इथे पाहू शकता गोलाकार आणि कुठेही कडेला गेलं नाही आपली पोळी. कडेने आपण लाटून घेतलं की पोळी एकदम मस्त बनते, अजिबात जात नाही बाहेर. तर आता आणखीन एक गोळा घेऊयात. मैद्याचा एक गोळा घेतला, त्याला पिठात डुबून घ्यायचं आणि हाताच्या सहाय्याने मोठं करून घ्यायचे. अशा पद्धतीने अशा मोठं करून घ्यायचं आणि त्यामध्ये पुन्हा आपण जे गोल गोल असा गोळा बनवून घेतलेला पुरणाचा ते आपण यामध्ये ठेवून अशा पारंपरिक पद्धतीने आपण भरून घेऊयात. एकदम भरण्यासाठी एकदम साधी सोपी आणि झटपट अशी ही रेसिपी आहे. तर इथे पाहू शकता एकदम असं आपण मोदकसारखे करून हे भरून घेतलं आणि वरचे राहिलेलं पीठ आपण हे असे काढून घ्यायचे. आता आपण हे बंद करून घ्यायचे आणि कडेने थोडंसं असं दाबून घ्यायचं जेणेकरून पीठ बाहेर जात नाही. तर इथे पाहू शकता अशा पद्धतीने आपण हे बनवून घेतलं. आता आपण पिठात डुबवून थोडंसं पिठात डुबवून आपण गोल आकार अशी लाटायचे, म्हणजे कडे लाटून घ्यायचेत, गोल गोल अशी लाटून घ्यायचेत, म्हणजे सगळीकडे पुरण जाईल. आणि मैद्याचं पीठ जर तुम्ही वापरलात तर मैद्याचं कणिक तुम्ही वापरलात तर तुमची पोळी एकदम कडेला अजिबात येणारच नाही, असेही बनते. पाहू शकता इथे तुम्ही कुठेही कडा नाही आहे, एकदम परफेक्ट अशी शेंगापोळी इथे तयार आहे. दोन पोळी इथे मी लाटून घेतलेला आहे एकसाथ. तर इथे आपण एक तवा ठेवून घेतलेला आहे, ऑलरेडी गरम होऊ द्यायचं आहे त्याला. मग त्यानंतर इथे आपण पोळी घालून घेतलेला आहे. तर इथे पाहू शकता एक साईडला आपण पोळी घालून घेतली आणि भाजलेली आहे. आता आपण पलटून घ्यायचे. एकदम टम्म फुगलेल्या शेंगापोळी बनतात. इथे तुम्ही पाहू शकता काही काहींचा काय प्रॉब्लेम असतो, शेंगापोळी बनवतात पण फुगत नाही, असेही प्रॉब्लेम असतात. पण अशा पद्धतीने माझ्या पद्धतीने तुम्ही बनवाल तर तुमची पोळी गुळाची पोळी एकदम परफेक्ट फुगेल आणि मस्त टम्म दिसा फुगेल. तुम्ही इथे पाहू शकता. आता सध्याला तर इथे पोळी आपली बनवून तयार आहे आणि मस्त मध्यम आचेवर आपण ह्याला भाजून घ्यायचे, म्हणजे खूप असा फास्टही नाही आणि खूप असं स्लोही नाही. आपण अशा पद्धतीने याला शेंगापोळीला आपण भाजायची गरज असते. तर इथे पाहू शकता हलकीशी आपली पोळी फुगते.
आता आपण ही पलटून घेतली. दोन्हीही साईडला मस्त अशी आपण भाजून घ्यायची पोळीला. इथे पाहू शकता आपली पोळी टमदिसा फुगलेला आहे. अशी ही पोळी एकदम परफेक्ट सोलापुरी स्टाईलमध्ये मी इथं बनवलेलं आहे आणि तुम्हीही एकदा ना एकदा नक्की ट्राय करा. अशी ही टम फुगली पोळी. तर ही पोळी फुगवायची एक ट्रिक आहे, तुम्हीही नक्की वापरा आणि मैद्याचं पीठ वापरून तुम्ही बनवून पहा. मग मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. आता आपण ती पोळी काढली, आता दुसरी भाजायला घेऊयात. दुसरी ही पोळी अगदी तशाच पद्धतीने मध्यम आचेवर पोळी भाजताना जेव्हाही आपण शेंगाची पोळी करो या पुरणाची, जेव्हा ही पोळी आपण करतो त्यावेळेस आपण एकच आचेवर आपण ही पोळी बनवून घेतलं की पोळी ही व्यवस्थित भाजली जाते आणि टममध्ये फुगलीही जाते. तर इथे पोळी पलटून घेतलेला आहे. दोन्ही साईडला आपण ही पोळी पलटून घेतलेली आहे. इथे पाहू शकता ही पोळी अगदी मस्त अशी फुगते. इथे पाहू शकता. आता पुन्हा आपण पलटून घेऊयात ही पोळी. एकदम परफेक्ट अशा टम फुगलेल्या पोळी इथे झालेल्या आहेत. अगदी चवीला अप्रतिम. आणि ही पोळ्या तुम्ही कुठेही प्रवासाला जाऊ द्या आणि कुठेही जात असताना नक्कीच बनवा. कमीत कमी 10-12 दिवस नक्की टिकतात. आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि अशी ही पोळी रेसिपी तुम्हीही नक्की ट्राय करा. इथे पाहू शकता 1 किलोची पोळी आपण बनवून तयार केलेली आहे. अशा पद्धतीने आपली ही पोळी तयार झालेली आहे. पोळी कशी झाली आहेत नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी पटकन लाईक आणि सबस्क्राईब करा. भेटूयात नवनवीन रेसिपीसोबत. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. Bye bye.